Action India TV news, आपकी आवाज हमारी पहचान.
राळेगाव तालुक्यातील भुलगड येथे वाढोणा बाजार येथील प्रतिष्ठित व्यापारी तथा गुरुदेव सेवक शेरअली बापू लालानी यांच्याकडून कडाक्याच्या थंडीपासून बचाव करण्यासाठी भुलगड येथील प्रत्येक घरी एक प्रमाणे 35 ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. कुठलीही दान गरजूंना केली पाहिजे, ज्यांना त्यांची गरज आहे तेच मी कार्य करीत आहे आणि करीत राहणार असल्याचे त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले आहे. यावेळी वेडशी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अंकुश मुनेश्वर व भुलगड येथील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक विनोद माहोरेसह राळेगाव तालुका प्रतिनिधी अरुण जुमडे.
आज दिनांक 25/12/2025 रोजी आपण राळेगाव तालुक्यातील भुलगड या गावी आले होतात. या ठिकाणी खूप थंडी आहे आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना प्रत्येक घराला एक एक ब्लँकेटचे वाटप करण्यात आलेले आहेत. कुठलेही दान करताना दानाची ज्याला गरज आहे ते दान करण्याचं महत्त्व आहे. त्या संदर्भात आपले वाढोणा बाजार येथील दानकर्ते शरण बापू लालानी यांनी आज स्पष्ट केलं आहे का ज्याला खरंच दानाची गरज आहे, ज्याची गरज आहे, आज थंडीमध्ये त्यांनी प्रत्येक घरी भुलगड या गावी प्रत्येक घरी प्रत्येक गरजूंना एक ब्लँकेटचे वाटप केले, जेणेकरून थंडीचा कुठेतरी बचाव झाला पाहिजे. त्या संदर्भात आपले शेरअली बापू लालानी आहेत. बापू, आज तुम्ही जे ब्लँकेट वाटप केलं भुलगड या गावी प्रत्येक घरोघरी तुम्ही घराला एक ब्लँकेट दिलं, नेमकं हा तुमचा विचार कसा काय मनात आला?
गरजू लोकांना ज्या गोष्टीची गरज आहे ती त्याच्या घरपर्यंत पोहोचली पाहिजे. दान करत असताना दान कोण्या व्यक्तीला केलं पाहिजे हे प्रत्येक व्यक्तीने जाण घेतली पाहिजे. आपण शिक्षणाच्या माध्यमातून, उद्योग सेवा मंडळाच्या कार्यक्रमातून आपण गावोगावी ब्लँकेट देत असतो आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतो का विद्यार्थ्यांनी प्रार्थना मंदिरात यावं. म्हणजे त्याच्या कुटुंबातला जर व्यक्ती जर चांगला घडला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एकच सांगितलं आहे का प्रत्येक कुटुंबातला एक माणूस घडला पाहिजे. प्रार्थनेमध्ये येऊन तो कधी कधी दुसरा काही जरी बनणार नाही, पण तो माणूस बनल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी इच्छा आहे. आणि दान करते खूप आहे, परंतु दान कुठं केलं पाहिजे आणि कोणाला केलं पाहिजे याची फक्त प्रत्येक व्यक्तीनं जाण ठेवली पाहिजे. आणि माझा हात असाच प्रत्येक गावासाठी, प्रत्येक खेड्यावर असाच मी ब्लँकेटचा वाटप अशा ठिकाणी ज्या ज्या गरजूंना ज्या वस्तूची गरज आहे, ज्या गावामध्ये प्रार्थना मंदिराची काही गरज आहे, असं मी दान करत असतो. आणि माझ्यासाठी काही मोठी बाब नाही, परंतु देवाची ईश्वर संतांची प्रार्थना आहे, आमच्यावर कृपा आहे का हा आम्हाला असा दान करण्याचा असा संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं केलं पाहिजे असं मला वाटते. माझे मित्र अंकुश मुनेश्वर बोलतील.
धन्यवाद भाऊनी. बापू लालांनी सांगितलं आहे जे खरंच त्याला दानाची गरज आहे, त्याला गरजूला पोहोचलं पाहिजे. आपण दान करताना गरजूला पोहोचलं. या संदर्भात राळेगाव कृषी बाजार समितीचे संचालक अंकुश बाबू मुनेश्वर आहेत. बापू सोबत म्हणजे सदोदित त्यांच्या उद्योग कार्यात सदर असतात. आणि बापू
नाही नाही.
ब्लँकेट वाटप केलं आणि ह्यांनी त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
शेर अली बापू एक
All India langit
पण उद्योगपतीच्या आधी ते एक मानव आहे.
Building
त्यांची सदोदित इच्छा असते त्या गरीबातल्या गरीब कुटुंबाला, सामान्य माणसाला, ज्याला खरंच पोटतिडकी आहे, भुकेची गरज आहे, ज्याला अन्न वस्त्र निवारा म्हणतो, त्या लहान लोकांना जास्त तर आपण देऊच नाही, पण छोट्या प्रमाणात दिलं पाहिजे. ते सदैव या माध्यमातून पहिलेपासून ते काम करत राहतात.
सुनंदीबाई वाचतो होती के?
तिथंच नाही, तालुक्यातल्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी एक संकल्प उचलला गुरुदेवाच्या माध्यमातून, ज्या गावाला गुरुदेवाची प्रार्थना नसते होत तिथे एक त्याची व्यवस्था करणे, तिथं चटया देणे, खुर्च्या देणे, महाराजाची ती एक गद्दा आणि फोटो देतात आणि त्यांना त्या गावात काय गरज पडते एकत्र आणून त्या तिथं प्रार्थनेचा एक संकल्प उचलला.
मोबाईल कसं राहिले?
आणि ते इथंच नाही, गुरुकुल मुजरेसारख्या ठिकाणी ते जुळलेले आहे. त्याच्यामुळे त्याचं एक मानव म्हणून, ते एक समाजकार्य म्हणून हे केलं पाहिजे. आपला धर्म आहे किंवा आपण जन्माला आलो तर प्रत्येकाचं एक देणं आहे, ते देणं या माध्यमातून ते करतात. कुठेही जरी कोणी म्हटलं का आम्हाला एक सामान्य शिक्षण, शैक्षणिक असो, आर्थिक असो, कुठल्याही मुलांना, कुठल्या गरजूंना कुठं गरज पडली तर ते प्रत्येक ठिकाणी जाऊन करतात. आणि हे काही त्याचं नवीन नाही आहे, पण त्यांना असं दिखाव्याची काही गरज नाही. ते प्रत्येक गावात करता, कोणी त्यांना आवाज द्या, कुठलंही कार्य सार्वजनिक असो, प्रत्येक ठिकाणी जातात आणि ते आपली समाजसेवा बदलतात. माणसाची जी खरंच म्हणजे आपण जन्माला आल्यानंतर ते जे केलं पाहिजे ते ते करतात आणि ते त्याचं ते निभवत आहे. त्याबद्दल मी त्या राळेगाव तालुक्याच्या वतीनं त्यांचं एक आभारच म्हणावं का. या पाहिलं म्हटलं तर खूप मोठे श्रीमंत आहे, पण जे मन पाहिजे ना ते मन सगळ्यात नाही आहे, ते मला त्याच्यातून दिसून येते. त्याच्यामुळे इथं अभिनंदन असते पात्र.
धन्यवाद. माणूस द्या म्हणजे माणूस द्या आणि खरंच एक सामाजिक दायित्व ते निभवत आहे. प्रत्येक गावात जाऊन त्यांनी आज एक.